सामान्यपणे हृदयाचं आरोग्य कसं आहे हे जाणून घेण्यासाठी डॉक्टर या टेस्टची मदत घेतात. मात्र काही गोष्टींच्या मदतीने घर घरीच हृदयाचं आरोग्य कसं आहे याची माहिती मिळवू शकता. चुकीची लाईफस्टाईल, खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी, शरीराची हालचाल न करणे अशा अनेक कारणामुळे हृदयरोगाचा धोका वाढतो. हृदयरोगामध्ये जीव जाणाऱ्यांची संख्या जगभर जास्त आहे. वेगवेगळ्या कारणामुळे हृदयरोग होतात. हृदयाचं काम करणं बंद करतं. अशात हॉस्पिटलमध्ये गेल्यावर ई सी जी आणि इकोसारख्या टेस्ट करून हृदयाची क्रिया कशा प्रकारे होत आहे याची माहिती मिळते. सामान्यपणे घर हृदयाचं आरोग्य कसं आहे हे जाणून घेण्यासाठी डॉक्टर या टेस्टची मदत घेतात. मात्र काही गोष्टींच्या मदतीने तुम्ही घरीच हृदयाचं आरोग्य कसं आहे याची माहिती मिळवू शकता. याकरता तुम्हाला मशीन लागत नाही ना पैसे पैसे लागतात. अशा प्रकारे घर घरी बसून तुम्ही हृदयाची कमजोरी माहिती मिळवू शकता. कंबर साईज मोजा. Journal of American Heart Association प्रकाशित एका रिपोर्टनुसार हार्ट अटॅकचा धोका जाणून घेण्यासाठी कमरेची साईज मोजणे हा एक उपाय आहे. एका अंदाजानुसार कोणत्याही पुरुषांची कमरेची साईज सदोतीस इंचपेक्षा जास्त असेल तर त्याचं हृदय कमजोर असू शकतं. तेच महिलांमध्ये याची सीमा एकतीस पॉईंट पाच इंच असते. पुरुषांमध्ये चाळीस इंच आणि महिलांमध्ये एकतीस पॉईंट पाच इंच हृदयाची साठी गंभीर ठरू शकते. कारण लठ्ठपणामुळे हृदयावर अधिक दबाव पडतो. लठ्ठपणा आल्यावर हृदयावर बॅड कोलेस्ट्रॉल वाढतं कॉमन आहे. याने फॅट नसामध्ये ब्लॉकेज करण्याचे कारण ठरतं. अशा पद्धतीने आपण हृदय आपलं हृदय निरोगी आहे की नाही हे घरच्या घरी तपासू शकतो.